प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शासकीय योजनांची अचूक, पारदर्शक आणि वेळेवर माहिती लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी येवला तहसील कार्यालयाच्या वतीने अधिकृत व्हॉट्सअप चॅनलची निर्मिती करण्यात आली आहे. डिजिटल सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत या चॅनलचे प्रतिनिधी स्वरूपात राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी तहसीलदार आबा महाजन, नायब तहसीलदार पंकज मगर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख यांच्यासह लोकप्रतिनिधी हजर होते. या चॅनलच्या माध्यमातून योजनांची माहिती, अर्ज प्रक्रिया, महत्त्वाचे अपडेट्स हे सर्व काही नागरिकांना थेट त्यांच्या मोबाईलवर मिळणार आहे. हा उपक्रम नागरिकाभिमुख प्रशासनाचे उत्तम उदाहरण ठरणार असून ग्रामीण भागातील नागरिकांनाही माहितीच्या प्रवाहात सामावून घेणार आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.